छत्रपती संभाजीनगर येथे आज शेतकऱ्यांनी विविध मागण्यांसाठी सरकारच्या विरोधात एक विराट असा हंबरडा मोर्चा काढलाय. शिवसेना उबाठा पक्षाच्या नेतृत्वाखाली निघालेल्या या मोर्चामध्ये पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे, आदित्य ठाकरे तसेच अनेक प्रमुख पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी, हेक्टरी पन्नास हजार नुकसान भरपाई आणि सरकारच्या निष्क्रियतेविरोधातील रोष या पार्श्वभूमीवरती मोर्चा निघाला. पाहुयात या घटनेची सविस्तर माहिती. छत्रपती संभाजीनगर येथील क्रांती चौकातून गुलमंडीपर्यंत शेतकऱ्यांचा हंबरडा मोर्चा आज निघाला. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी, सरसकट हेक्टरी पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई तसेच घर आणि पशुधनासाठी सरळ आणि ठोस मदतीचे निकष लागू करणे या प्रमुख मागण्या घेऊन हजारो शेतकरी रस्त्यावरती उतरले. या मोर्चाचे नेतृत्व शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी केलं. त्यांच्यासोबत आदित्य ठाकरे, खासदार संजय राऊत, अंबादास दानवे आणि चंद्रकांत खैरे यांची सुद्धा प्रमुख उपस्थिती होती. मोर्चाच्या दरम्यान निष्क्रिय सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. शेतकऱ्यांच्या या मागण्यांकडे सरकारने तात्काळ लक्ष द्यावं, अन्यथा लढा अधिक तीव्र करण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आलाय. मोर्चा शांततेत पार पडला असून प्रशासनाकडून मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. शेतकऱ्यांच्या या रोषाचा सरकार गांभीर्याने विचार करणार का आणि या मागण्यांना कोणती प्रतिक्रिया मिळते हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.
छत्रपती संभाजीनगरमध्ये आज उबाठा गटाच्या वतीने भव्य हंबरडा मोर्चा काढण्यात आला. आपण या ठिकाणी बघू शकता, शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी देण्यात यावी. या ठिकाणी आपल्या सोबत आपली काय नेमकी मागणी आहे? आज भव्य हंबरडा मोर्चा काढण्यात
शेतकऱ्याला कर्जमुक्ती झाली पाहिजे. हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत शेतकऱ्यांना मिळाली पाहिजे.
तर हे होते आपल्या सोबत उबाठा कार्य संघटनेचे दत्ताभाऊ बोर्डे होते आणि त्यांनी आपल्याला सविस्तर माहिती दिली. या ठिकाणी आपण बघू शकता, हा छत्रपती संभाजीनगर मधला क्रांती चौक परिसर आणि याच परिसरामध्ये आज जो मोर्चा सुरू आहे, या मोर्चामध्ये विविध मागण्यासाठी हा मोर्चा या ठिकाणी सुरू आहे. आपण बघू शकता, मोठ्या संख्येने शेतकरी, महिला आघाडीच्या वतीने आणि नागरिक या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झालेत. आपण या ठिकाणी बघू शकता, काही वेळामध्ये या ठिकाणी काही वेळात या ठिकाणी उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वात हा मोर्चा निघणार आहे. आपण या ठिकाणी बघू शकता, पूर्णपणे शिवसेनेचे उबाठा संघटनेचे कार्यकर्ते या ठिकाणी आहे. आपण या या साईडला बघू शकता, महिला महिला मोठ्या संख्येने या मोर्चामध्ये सहभागी होणार आहे आणि हा मोर्चा हा मोर्चा क्रांती चौकातून क्रांती चौक येथून गुलमंडीपर्यंत जाणार आहे आणि काहीच वेळामध्ये उबाठा गटाचे उद्धव ठाकरे आणि त्यांच्यासह अन्य मान्यवर या ठिकाणी या मोर्चामध्ये संभा सहभागी होणार आहे. आणि मागणी आहे की शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पन्नास हजार रुपये आणि नुकसान भरपाई देण्यात यावे आणि जे शेतकऱ्यावर कर्ज आहे ते पूर्णपणे माफ करण्यात यावे. यासह विविध मागण्यांसाठी हा मोर्चा, मराठवाड्याचा हा मोर्चा या ठिकाणून काही वेळातच निघणार आहे. स्टार महाराष्ट्रासाठी सुनील वैद्य, छत्रपती संभाजीनगर.